आपण घड्याळाकडे पाहून वेळ सांगतो, पण निसर्ग? निसर्गालाही स्वतःचं एक घड्याळ असतं, झाडांचं, फुलांचं आणि पानांचं. हो, काही झाडं अशी असतात जी वेळ सांगतात, त्यांच्या फुलण्याने, पानांच्या हालचालीने आणि सुगंधाने. अपराजिता. सकाळी सूर्य उगवतो आणि अपराजिता आपल्या निळ्या फुलांनी खुलते. दुपार होताच ती कोमजते, जणू सांगते आता दुपार झाली. सूर्यमुखी, Sunflower. हे झाड तर निसर्गाचं जिवंत घड्याळ आहे. सकाळी पूर्वीकडे, दुपारी वर आणि संध्याकाळी पश्चिमेकडे वळतं. जणू म्हणतंय, सूर्य कुठं मी तिथं. कमळ, Lotus. कमळ सकाळी 8च्या सुमारास फुलतं आणि दुपारनंतर बंद होतं. म्हणजे नदीकाठी किंवा तलावात जर कमळ उमललेलं दिसलं तर समजा सकाळ झाली. रातराणी, नाईट ब्लूमिंग जॅस्मिन. आणि रात्री वेळ सांगणारं झाड म्हणजे रातराणी. संध्याकाळी 6-6:30 वाजता तिचा सुगंध दरवळतो आणि रात्रीच्या शांततेत तिचं फुलणं जणू निसर्गाचं गुड नाईट असतं. टच मी not, लाजाळू. लाजाळूची पानं सूर्य मावळल्यावर स्वतःहून मिटतात, जणू सांगतात आता रात्र झाली, विश्रांतीची वेळ. निसर्गाला घड्याळ लागत नाही, कारण त्यांचं घड्याळ झाडाचं आहे. प्रत्येक फूल, प्रत्येक पान वेळेचं संकेत देतं. आपण फक्त त्या संकेतांकडे पाहायला शिकायचं आहे. मग पुढच्या वेळी घड्याळाकडे पाहण्याआधी झाडांकडे पहा. कदाचित निसर्ग आधीच वेळ सांगून गेला असेल. निसर्गाकडून वेळ शिकूया. घड्याळ थांबतं पण निसर्ग नाही. जर ही माहिती तुम्हालाही आवडली असेल तर योगदान फाउंडेशनच्या YouTube चॅनलला Subscribe करा, कारण आम्ही दरवेळी घेऊन येतो निसर्गाशी नातं जोडणारं नवीन ज्ञान. लवकरच भेटू एका ताज्या आणि प्रेरणादायी माहितीसह. तोपर्यंत निसर्गाजवळ राहा आणि निसर्गासोबत जगा. योगदान फाउंडेशन, निसर्गासाठी, समाजासाठी आणि सकारात्मकतेसाठी.